नमस्कार. आपण सेंद्रिय शेतीतलं सर्वात सोपं खत जीवामृत कसे करावे, याचे फायदे काय आहेत ते सांगणार आहे तुम्हाला. हे आहे जीवामृत. याचं साहित्य आहे 200 लिटर पाणी, 20 किलो ताजे शेण, 2 किलो काळा गूळ, 2 किलो डाळीचं पीठ आणि 2 किलो बांधावरील माती किंवा वळाखालील माती आणि गोमूत्र 5 ते 10 लिटर. 200 लिटर पाण्यात आपण शेण, गोमूत्र, डाळीचं पीठ, वारूळ, वळाखालील माती आणि गोमूत्र टाकायचं असं, आणि ते 6 दिवस ढवळायचं आहे. ढवळताना उजवीकडून 5 मिनिटं असं आणि डावीकडून 5 मिनिटं 6 दिवस ढवळायचं आहे. 6 दिवसात हे जीवामृत तयार होतं. 6व्या दिवशी असं चरचर आवाज येतो. हे जीवाणू आहेत, जे जीवाणू जमिनीत आपण खत, औषध, तणनाशक मारून टाकतो, हे जीवाणू आहेत. याची द्यायची पद्धत आहे, पाऊस जर पडला तर ओल्या जमिनीत या पिकाच्या मध्ये शिंपडून द्यायचं आहे, म्हणजे साधं मग्याने मारून द्यायचं आहे. आणि जर पाण्याबरोबर द्यायचं असेल, आता रब्बी आलाय, ही तूरला आपण देणार आहे, तयार आहे खत शेण, तर पाण्याबरोबर, पाण्याचं सोर्स आहे, पाण्याबरोबर असं पाण्याबरोबर एकरी 200 लिटर द्यायचं आहे. याचे फायदे असे आहेत, झपाट्याने जीवाणू वाढतात, जमीन भुसभुस होते आणि तिसरा अतिशय महत्त्वाचा फायदा की जमिनीचा सेंद्रिय कर्ब सुधारतो. याची विशेषता अशी आहे की धरतीच्या पाठीवरचे सेंद्रिय खतं आपण जे प्रयोग करतोय महाराष्ट्रभर, राज्यभर, देशभर, बाहेर देशात, ही सर्वात सोपं खत आहे. कारण की 20 किलो शेण म्हणजे कमी कालावधी 6 दिवसात तयार होणारं एकमेव खत. 6 दिवसात एक एकरामध्ये 20 किलो शेणमध्ये आपण जे ट्रॅक्टरवर शेणखत वापरतो त्याचा आपण 20 किलो शेणमध्ये तेवढं जीवाणू वाढवू शकतो आणि विशेष म्हणून 6 दिवसात तयार होतो, ही विशेषता आहे. मग याला आपण द्यायची पद्धत म्हणून सर्व काळजी काय घ्यायची, निगा काळजी की ओल्या जमिनीत द्यायचं आहे. जर पाऊस पडला, हे तूरला आता 2 वेळा दिलं आहे, आता जर द्यायचं असेल स्लरी तयार आहे जीवामृत, तर पाऊस पडला ओल्या जमिनीत आपण मग्याने धार लावून द्यायची किंवा पाणी भरतोय आपण, पाण्याबरोबर 200 लिटर पाण्याबरोबर द्यायचं आहे. आता आपण जीवामृत जे सेंद्रिय शेतीला सर्वात सोपं खत आहे त्याच्यात रासायनिक जे खत वापरतो त्याचा तुलनात्मक अभ्यास सांगतोय. ते रासायनिक खतमध्ये आपण DAP जे जे वेगवेगळ्या महाग खतं आलेत ते जर वापरलेत, पहिलं म्हणजे ते महाग आहेत. आज 1600-1700 1000 रुपये शेतकऱ्याला 2-2 3-3 बॅग होतात, 5 ते 6 हजार खर्च येतो एकरी. आणि आपण याचा तुलनात्मक अभ्यास हे 20 किलो शेण म्हणजे तुम्हाला 100-125 रुपये खर्च आहे गुड गोमूत्र धरून. हा एक फरक म्हणजे खर्च जवळजवळ 100 पटचा कमी आहे, 100 पटचा खर्च कमी आहे. आणि दुसरा अतिशय महत्त्वाचा फायदा जे चिरंतन सत्य आहे की रासायनिक खतांमुळे जमीन कडक होते, जो जीवाणू मरतोय, जमीन चोपण होते, नापीक होते, याच्यामुळे जमीन जिवंत होते.
जमीन जिवंत होते. आपल्या पुढच्या पिढीला जमीन द्यायची असेल तर जीवाणू असेल तर जमीन राहील, तर पीक उगेल, वाढेल. तिसरा महत्त्वाचा फायदा, रासायनिक खताने जमीन जे मारतोय तेच पिकांमधून आहारात आपलं येतोय, आपलं आरोग्य बिघडत आहे, जमिनीचं आरोग्य बिघडत आहे, आपलं बिघडत आहे. याचे दिल्यामुळे आपण काय फायदा आहे की जमिनीचं आरोग्य सुधरेल, तर तेच पीक आपण आहारातून घेऊ, ते आपलं आरोग्य सुधरेल. अतिशय महत्त्वाचे फायदे. धन्यवाद.